कोलकाता येथील निवासी डॉक्टरवर झालेल्या बलात्कार व बदलापूरमध्ये दोन चिमुरड्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचार व बुलढाणा जिल्ह्यातील एका शिक्षकाने चौथीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर केलेल्या अत्याचाराच्या विरोधात देशात व राज्यात संताप व्यक्त केला जात आहे. दरम्यान महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असून बुलढाण्यात आज भर पावसात काँग्रेसच्या महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तोंडावर काळ्या पट्टी लावून मूक आंदोलन केले.
देशात आणि राज्यात महिलांचा सुरक्षेचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात हा ऐरणीवर आलेला आहे. राज्यातही बदलापूरची घटना असेल किंवा बुलढाणा या ठिकाणी काल काही शाळकरी मुलींवर अत्याचाराची घटना घडली आणि ती उघडकीस आली. हे जे काही महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात महिलांवरचे अत्याचार वाढलेत, गुन्हेगारी वाढली आहे आणि हे भयंकर आहे. त्याची प्रचंड चीड प्रत्येक महिलेच्या मनामध्ये आहे. आज या ठिकाणी कुठल्याही राजकीय कार्यक्रम करण्यासाठी किंवा राजकारण करण्यासाठी महिला जमलेल्या नाहीत. या ठिकाणी बसलेली प्रत्येक महिला ही कुठेतरी पालक आहे. मुलीची पालक म्हणून माझी विनंती आहे राज्य शासनाला की आपण या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन राज्यातल्या लेकीबाळींना खरं म्हणजे सुरक्षा पुरवणं महत्त्वाचं आहे. आज लाडकी बहीणच्या नावाखाली जे तुम्ही पैशांचं आमिष दाखवून महिलांची मतं घेतायत, ते मताचं राजकारण करण्याच्या ऐवजी आपण महिलांना सुरक्षा द्या, आपल्या लाडक्या बहिणींना सुरक्षा द्या, त्यांच्या लेकराबाळांना सुरक्षा द्या, एवढंच माझं मागणं आहे. आणि जर या राज्याचे गृहमंत्री, पोलीस प्रशासन महिलांना आणि मुलींना, लेकीबाळींना सुरक्षा पुरवू शकत नसेल, असमर्थ असेल, तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
जैसे कि आप सब लोग जानते हैं कि देश में क्या घट रहा है. अभी अभी जो कोलकाता में हुआ है, एकदम अमानवीय व्यवहार एक बच्ची के साथ हुआ है, डॉक्टर के साथ हुआ है, तो ये कब तक चलेगा? इधर अकोला में, मुजफ्फरनगर में, तो हर जगह यही हाल हो रहा है. तो इसके लिए राज्य शासन ने, सरकार ने अपनी जिम्मेदारी स्वयं संभालनी होगी और कड़े से कड़े सख्त कानून बनाने चाहिए कि किसी की हिम्मत ना हो महिलाओं की तरफ आँख उठा के भी देखने की, क्योंकि देश में यह हाल हो गया है कि एक भी महिला सुरक्षित नहीं रही. चाहे आप देख लो कि 70 साल की महिला हो या 4 साल की बच्ची हो, हर महिला का यही हाल है कि उसको सुरक्षा की कोई सुरक्षा दी ही नहीं जा रही है, ना इसकी तरफ शासन का कोई ध्यान है. सबसे फोकस, सबसे मेन मुद्दा महिलाओं का होना चाहिए. इस मुद्दे को छोड़ के शासन दूसरे मुद्दों पे ध्यान दे रही है और हर तरफ ध्यान दे रही है, पर इसके तरफ बिल्कुल ध्यान नहीं दिया जा रहा. तो मेरी हाथ जोड़ के निवेदन है कि इसकी तरफ पहले ध्यान दिया जाए, बाकी बातों की तरफ बाद में ध्यान दिया जाए, ताकि ये मुद्दे को हम यहीं पर निपटारा कर सके और किसी की हिम्मत ना हो आगे कि कोई महिलाओं की तरफ ऐसी नज़र से भी देख सके.
सरकार जे लाडकी बहीण योजना देत आहे त्या योजनेचा काहीच फायदा नाही आहे. ते 1,500 रुपये देऊन ते एका हाताने देत आहे, एका हाताने काढून घेत आहेत. त्याच्यामुळे त्या योजना राबवून काहीच फायदा नाही आहे. आजकाल जे महिलांवर अत्याचार वाढले आहेत, लहान लहान मुलींनाही अत्याचार खूप वाढलेले आहेत, तर याच्यासाठी सरकारने काही केलं पाहिजे. आपल्या इकडे अशी कोणतीच हे नाही आहे की कायदा काढलेला नाही आहे की अशी कारवाई झाल्यावर त्या याच्यावर की लगेच त्याच्यावर काही कारवाई करता येईल, कारण की एक केस होऊन ती केस तशीच पडेल राहते, तर त्याच्यानंतर 70 ते 60 केसेस तयार होऊन जातात, तरी पहिला आरोपी हा तसाच फिरत असतो. त्याच्यामुळे त्या आरोपींना असा कायदा काढला पाहिजे की त्याच्या ज्यांच्या मुलींवर अत्याचार झालेले आहेत त्या मुलींच्या आईवडिलांना तिथेच त्यांना जागीच ठार मारण्याची किंवा त्यांचे हातपाय तोडून तोडून त्यांना मारण्याची शिक्षा व्हावी, असा कायदा आपल्या इकडे निघाला पाहिजे. कारण की त्या महिलांना काहीच न्याय मिळत नाही आहे, ती महिला तडफडत राहते, त्याच्या नंतर अजूनही महिलांवर अत्याचार वाढत राहत आहेत. त्याच्यामुळे लाडकी बहीण योजनेचा काहीच फायदा नाही.